त्याच्यामध्ये सातारचा उल्लेख हा करावाच लागेल. अनेक मान्यवर त्यांनी यासाठी खस्ता खाल्ल्या, आयुष्याचा उमेदीचा काळ झोकून दिला आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन हा रुजवण्याच्यासाठी त्यांनी कष्ट केले. 47च्या नंतरच्या काळात त्याच्यामध्ये पुन्हा सातारा जिल्ह्याचा उल्लेख करावा लागतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण या जिल्ह्याच्या जुन्या सातारचा एक सुपुत्र यशवंतराव चव्हाण यांनी स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन करण्याच्यासाठी घेणं शक्य आहे या संबंधीचा इतिहास घडवला. कुणीतरी सांगितलं म्हणे की या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार, त्याच्यामध्ये मागणी केली की चव्हाण साहेबांना भारतरत्न द्या. आनंद आहे तुम्हाला, मला, प्रत्येकाला आनंद आहे. आणि मला आनंद आहे की मागणी करणारे आत्तापर्यंत चव्हाण साहेबांच्या विचाराचा जोर आम्ही कधी पाहिले नाही. अनेक आम्ही त्यांच्यासाठी गोष्टी केल्या. पी.जी. पाटलांनी कराडमध्ये स्मृतीस्थळ निर्माण केलं आणि महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकसुद्धा चव्हाण साहेबांच्या संबंधी संगमावर श्रद्धा अर्पण करण्याच्यासाठी येत असतात. आम्ही लोकांनी महाराष्ट्रात असो, दिल्लीमध्ये असो, चव्हाण साहेबांचं नाव कसं राहील या संबंधीचे अनेक उपक्रम हातामध्ये घेतले. मुंबईमध्ये ज्या अनेक उत्तम संस्था आहेत त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान ही संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये महाराष्ट्राच्याच नाही देशासमोरच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार विनिमय सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊन केला जातो आणि एक उत्तम स्मारक आज मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर चव्हाण साहेबांचं झालेलं आहे. दिल्लीमध्ये अनेकांना माहीत नसेल, देशाच्या पार्लमेंटमध्ये आज गेल्यानंतर सभागृहात जर पाऊल टाकायचं असेल तर पहिल्यांदा तिथं आम्ही चव्हाण साहेबांचा पुतळा उभा केला आहे, त्याला नमस्कार करूनच लोकांना आत जावं लागतं. या देशाचं संरक्षण मंत्री म्हणून चव्हाण साहेबांनी काम केलं, त्या खात्यामध्ये मी काम केलं, त्या खात्यामध्ये पृथ्वीराजांनी काम केलं आणि संरक्षण खात्याचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या दारामध्ये एक कर्तबगार संरक्षण मंत्री म्हणून चव्हाण साहेबांचा पुतळा आम्ही तिथे उभा केलेला आहे. देशाच्या रक्षणाच्यासाठी ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी आहे ते घटक ज्यावेळेला आपल्या कार्यालयामध्ये जातात त्यांच्यासमोर प्रथम चव्हाण साहेबांचं दर्शन होतं. अशा अनेक गोष्टी चव्हाण साहेबांच्या योगदानाच्या संबंधीची कायमची नोंद व्हावी म्हणून सगळ्यांनी मिळून केलेले आहे. आणि त्यामुळे हा विषय आम्ही कधी निवडणुकीचा केला नाही, हा विषय आम्ही कधी मतं मागण्यासाठी केला नाही. तर आज मी पहिल्यांदाच इतक्या ठिकाणी त्या संदर्भात काय केलं याचा उल्लेख या ठिकाणी करतो आहोत. ठीक आहे, निवडणुका आल्या, निवडणुकीच्या दृष्टीने आपली धोरणं, आपला कार्यक्रम हा त्या ठिकाणी मांडण्याची जबाबदारी आहे. आज अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत, ज्या 4-5 प्रश्नांचा उल्लेख पृथ्वीराजांनी या ठिकाणी केला. महागाईच्या सारखा प्रश्न आज ज्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला, काय स्थिती आहे आज महागाईच्या संदर्भात? घर चालवणं आमच्या भगिनींना अवघड झालं, गाडी चालवणं अवघड झालं. 2014मध्ये पेट्रोलचा दर 71 रुपये होता. मोदी साहेबांनी जाहीर केलं की हातात सत्ता आल्यानंतर 50 दिवसाच्या आत मी पेट्रोलचे भाव खाली आणतो, डिझेलचे भाव खाली आणतो. आज मितीला 3650 दिवस मोदींचं आश्वासन होऊन झालेले आहेत. पेट्रोलचे भाव खाली आलेत का? त्यावेळेला जो काही भाव होता ज्याचा उल्लेख त्यांनी 15 दिवसात खाली आणतो म्हणून केला, त्या 14 साली 71 रुपयाचा दर आज तो 106 रुपयावर गेलेला आहे. आणि ज्याचा उल्लेख त्यांनीच केला की गॅसचं सिलेंडर ज्याची किंमत त्यावेळेला 2014ला 410 रुपये होते, ती आज 1160 झालेली आहे. कुठल्याही आयटम तुम्ही घ्या, मोदींच्या राज्यात महागाई कमी झाली नाही, ती वाढली. बेकारीचा प्रश्न, त्यांनी अनेक ठिकाणी सांगितलं की आम्ही ही बेकारी संपवणार आहोत. जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नावाची एक संघटना आहे, जागतिक संघटना आहे आणि जगातल्या नव्या पिढीला किती टक्के लोकांना काम करण्याचा अधिकार मिळाला याचं संशोधन अभ्यास ही संस्था करत असते. आणि त्या संस्थेने हल्लीच एक निष्कर्ष काढला आहे की भारतामध्ये जे 100 तरुण असतात त्यातल्या 87 तरुणांना नोकरी नाही आणि ते बेकार आहेत. कशी बेकारी घालवणार? याचा अर्थ एकच आहे, मोदी साहेबांनी आश्वासनं खूप दिली. उद्या ते या ठिकाणी येत आहेत, कराडला येत आहेत. मला असं वाटतं की त्यांना प्रश्न विचारायचा लोकशाहीमध्ये आपल्याला अधिकार आहे की या या गोष्टी तुम्ही करतो म्हणला, 2 वर्षात करतो म्हणला, 2 संपली, आता 10 वर्ष होऊन गेली, त्याच्या कोणत्या गोष्टीची तुम्ही सोडवणूक केली हे या ठिकाणी सांगायची गरज आहे. माझ्याकडे असता माझ्या मोबाईलमध्ये 10 वर्षापूर्वीचं सत्तेत येण्याच्या आधीचं त्यांचं भाषण आहे. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मनमोहन सिंगच्या राज्यामध्ये इतकी इतकी महागाई वाढली, माझ्या हातात सत्तेत दिल्याच्या नंतर इतक्या प्रमाणात मी कमी करतो. ते भाषण ऐकलं तरीसुद्धा आपल्या लक्षात येईल की भाषणं अनेक केली, आश्वासनं अनेक दिली, त्याची 50% सुद्धा गोष्टी या त्यांनी पुऱ्या केलेल्या नाहीत. आणि त्यामुळं आज ते देशाची सत्ता पुन्हा मागण्याच्यासाठी आज आलेली आहे. टीका टिप्पणी हा त्यांचा स्वभाव आहे. स्वतः काय केलं हे सांगायचं नाही. त्यांची भाषणं आम्ही अनेक ठिकाणी ऐकतो. टीका कुणावर करतात? टीका करतात राहुल गांधींच्या, शहादादा म्हणून त्यांचा उल्लेख करतात. आणि ज्या तरुणानं या देशाच्या एकंदर स्थितीचा अभ्यास करण्याच्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पदयात्रा काढली, कोट्यावधी लोकांशी सुसंवाद केला, त्यांचं दुखणं समजून घेतलं आणि देशाच्या भल्याच्यासाठी काही ठोसपणानं पावलं टाकली त्याची आवश्यकता आहे याची मांडणी ते करत आहेत. त्याचं कौतुक करायचं सोडा, कमीत कमी वाईट तरी बोलू नका. टीका टिप्पणी करतात जवाहरलाल नेहरूंच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सबंध घरादाराचा विचार ज्या कुटुंबाने केला नाही, आयुष्याची 13 वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात ज्यांनी घालवली आणि 47ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचा कारभार संसदीय लोकशाही पद्धतीनेच चालेल यासाठी ज्यांनी रचना उभी केली त्यांना जगामध्ये या व्यक्तिमत्वाला एक प्रतिष्ठा होती. त्या जवाहरलाल नेहरूंच्या टीका चौफानी अनेकांच्या याच पद्धतीनं सिंगल होईल. आणि कोण करतोय तर देशाचे प्रधानमंत्री करत आहे. प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे, इन्स्टिट्यूशन आहे, तिची इज्जत ठेवली पाहिजे. आम्हाला मान्य आहे, आम्ही इज्जत त्यांची ठेवतो, संसदेमध्ये सभागृहात सुद्धा ठेवतो, व्यक्तीच्या वेळी सुद्धा ठेवतो. पण तुम्ही जी ठेवली आणि त्यांनी या पद्धतीची वक्तव्य केली तर त्या पदाचा गरिमा हा राहू शकत नाही. आणि या देशामध्ये अनेक प्रधानमंत्री होऊन गेले, पण ही स्थिती कधी कोणाच्या कालखंडामध्ये झाली निदान मी तर पाहिली नाही. मी इंदिरा गांधींच्या नंतर जेवढे प्रधानमंत्री झाले त्या सगळ्यांचा कालखंड हा जवळून पाहिलेला आहे. कधीही आम्हाला हे ऐकायला मिळालं नाही, ते आज मोदींच्या रूपानं ऐकायची स्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्यामुळे आपल्याला विचार करायचा, देश यांच्या हातात ठेवायचा का, देशाचे प्रश्न सोडवायचे का नाही, देशासोबतचा शेतकरी असेल, देशासोबतचा कामगार असेल, देशासोबतचा कष्टकरी असेल, देशासोबतचा महिला असतील, आदिवासी असतील, या सगळ्यांच्या हिताची जपणूक हे एक सूत्र घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे. आणि ह्या रस्त्याने जायचं असेल तर मोदींचा कालखंड, मोदींची विचारधारणा ती हिताची नाही आणि त्यासाठी परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे. आणि ते परिवर्तन करायचं असेल उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून शशिकांत शिंदेंची उमेदवारी तुम्हाला सगळ्यांच्या समोर दिली. त्यांच्या उमेदवारीचं पुढं मतदार केंद्रात गेल्याच्या नंतर त्यांचा तुकारी वाजवणारा माणूस ही खून असेल त्याच्यासोबत बटन दाबा व त्या संख्येनं त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवा. त्या ठिकाणी मी स्वतः आहे, त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण आहेत. आम्ही सगळेजण त्यांच्या समेत राहू, त्यांच्या साथीला साथ देऊ. जे काही प्रश्न ते म्हणतात त्याला आम्ही हातभार लावू आणि शासनाचं नेतृत्व संसदेमध्ये प्रभावीपणाने काम करतो ही स्थिती निर्माण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुढच्या सभेला जायचं असल्यामुळं अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
4 तारखेला साताऱ्याची पावसाची सभा महाराष्ट्राच्या आणि देशाची इतिहास घडवली. 4 तारखेला परत एकदा पवार साहेबांची सभा होते. असाच जनसमुदाय येऊ द्या आणि महाविकास आघाडीला साथ द्या.
आज या ठिकाणी सातारा लोकसभा मतदारसंघातील माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ.